जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील प्रसिद्ध व्यावसायिक स्वकुळ साळी समाज सेवा मंडळ घोणेमाळ येथील संचालक श्री प्रवीण मारुती खामकर यांचा वाढदिवस ते बाहेरगावी असल्याने त्यांच्या चाहत्यांनी व मित्रांनी तसेच पै पाहुणे यांनी फोनद्वारे संपर्क साधून वार्षिक व्हॉट्सअपद्वारे स्टेटसद्वारे साजरा केला. त्यांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज देण्यामध्ये समाजाचे अध्यक्ष प्रशांतराव पांढरपट्टे, उपाध्यक्ष सुभाष घटे, गृहनिर्माणचे अध्यक्ष राजू द्वारे, उपाध्यक्ष नामदेव कांबळे, विजय डांगरे, आप्पा कुचेकर, भास्कर मांगलेकर, माजी नगराध्यक्ष राजाराम धारवट, लक्ष्मण गवते, विजय द्वारे, अनिल भंडारी, महेश दुधाने, सचिन खावत, विनोद गणपती, आनंदा बावणे, आनंद गंथडे, आबा काजवे, सुनील शिंगारे, रमेश बेलेकर, प्रशांत मांगलेकर, संजय भंडारे, राजू बुरशे, चंद्रकांत पागडे, श्रीकांत खेडकर, सुहास पांढरपट्टे तसेच इतर मान्यवरांनी त्यांना फोनद्वारे व्हॉट्सअपद्वारे शुभेच्छा दिल्या. सत्यमुख परिवारातर्फे श्री प्रवीण खामकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.